Breaking news. Nandurbar शहरातील सिद्धिविनायक परिसरातील रहिवासी मोहित राजपूत यांच्या मारेकऱ्यांना आणि मारण्याचा कट रचणाऱ्याला पोलिसांनी अटक करावी अशी मागणी आज सायंकाळी 7च्या सुमारास मृत मोहित राजपूत यांच्या परिवारात आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे. सूरज येथून आज सायंकाळी 7च्या सुमारास मृत मोहित राजपूत यांचं पार्थिव आणण्यात आलं. या प्रसंगी परिवारासह मित्रगण आणि हिंदुत्ववादी संघटना तसेच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मृत मोहितच्या वडिलांनी आपल्या दोन्हीही लहानग्या नातवांना न्याय द्यावा, त्यांची पितृछाया हरपली आहे, त्यांना आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातील उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस कर्मचारी, अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. नंदुरबार शहरात गावगुंडांचा बंदोबस्त करावा, मृत मोहित राजपूत यांच्या खुनाचा मुख्य सूत्रधार पकडण्यात यावा, मृत मोहित राजपूत यांना न्याय मिळवून द्यावा या मागणीचे फलक गर्दीत झळकत होते. सायंकाळी मोहित राजपूत यांचे पार्थिव घरी आणल्यानंतर आई वडिलांसह परिवारानं मोठा आक्रोश केला. मृत राजपूत यांच्या मारेकऱ्यांसह कट रचणाऱ्याला अटक करा ही प्रमुख मागणी परिवाराने आणि नागरिकांनी केली आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
साहेबने ते सहकार्य करतील. आमच्या सगळ्यांची एकच इच्छा आहे की जे जे नावं आहेत आणि त्यांना सांभाळणारे जे जे आहेत त्यांना तुम्ही अटक करायला पाहिजे, एवढीच विनंती आहे तुमच्या याला आहे. आणि आता काय आहे ते आता काल रात्री मी गेलो होतो, ती बाई ती तिची बहीण होती वाटतं, हा ही होती. तर यांना बी म्हणजे ते मारामारी झाली ते गेल्या, ते सुरतला ते गेले, त्याच्यानंतर मी यांना धमकी देत होते. मग ती पण दुसरी फिर्याद तुम्ही नोंदवून घ्या नंतरची तुम्हाला धमकीची या बाईच्या फिर्याद.
नाही, व्हायलन्स नाही झालेला आहे. एका व्यक्तीची उपचारादरम्यान मृत्यू झाली होती. त्या अनुषंगाने त्यांचे विरुद्ध त्यांचे परिवाराचे जे लोक होते आणि त्याचे जे मित्रमंडळी होती त्यांनी त्याच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यावर तत्काल कारवाई व्हावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये ते आले होते आणि त्यांना समंजसपूर्वक त्यांना समज देण्यात आली आणि त्याच्यामध्ये तत्काल गुन्हा दाखल करण्यात आला आणि काही आरोपी त्याच्यामध्ये अटकसुद्धा झाले. आता परिस्थिती शांततेत आहे. त्याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये एक वेगळा रंग देता कामा नये आणि जे शहराचा माहोल आहे त्याला कोणी त्याच्यावर वेगळा एक प्रश्नचिन्ह निर्माण करता कामा नये. पोलीस प्रशासन त्याचबरोबर आपली जे सोशल मीडिया सायबर सेल आणि सोशल मीडिया जे लॅब आहे त्याच्यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे की कोणी अशा प्रकारची आक्षेपार्ह गोष्टी किंवा अफवा शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पसरवणार नाही. माझी सर्व नंदुरबार शहरचे जे नागरिक आहे त्यांना विनंती राहील की त्याच्यामध्ये पोलीस विभागाने योग्य कारवाई तात्काळ केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्याच्यामध्ये योग्य कारवाई होईल. तर कोणी विनाकारण आक्षेपार्ह गोष्टींवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.